सर्व महापुरुषांना व त्यांच्या विचारांना प्रथमतः त्रिवार वंदन करतो. आज अहमदपूर तालुक्यामध्ये, अहमदपूर शहरामध्ये सर्व संघटनेच्या मुख्य पदाधिकाऱ्यांना बोलवलं का त्याचं औचित्य होतं आदित्य गुळवे यांची तालुकाध्यक्षपदी निवड झाली असे मी जाहीर करतो. आम्हाला पुन्हा बरं वाटलं इथं आल्यानंतर की आल्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही अभिवादन केलं. पर नगरपालिकेचा मी धिक्कार करतो की तुमच्याकडे कर्मचारी सुद्धा शिवाजी महाराज पुतळ्याजवळ ठेवण्यासाठी नाही. इथलं प्रशासन असेल तर प्रशासनाचा सुद्धा धिक्कार करतो आपल्या माध्यमातून, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, सर्वच महापुरुष असतील, तुमच्याकडे जर कर्मचारी नसतील तर तुमची नगरपालिका कुचकामी असं मी मानतो. कारण छत्रपती शिवाजी महाराज आज जगात नावाजले जातात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगात नावाजले जातात आणि त्यांच्या पुतळ्याची निगा राखण्यासाठी जर तुमच्याकडे कर्मचारी नसेल तर तुमची नगरपालिका कचऱ्यात टाकून द्या, काहीच कामाची नाही. तुमचा सीओ कामाचा नाही, तुमचं प्रशासन कामाचं नाही. जर तुमच्याकडे जर कर्मचारी नसतील तर तुम्ही संघटनेला सांगा, आता आमचा युवा तडफदार तालुका अध्यक्ष झालाय आदित्य गुळवे, याला सांगा बरोबर सगळी व्यवस्था केली जाईल. कारण महापुरुषांना अभिवादन करण्यासाठी बरेच लोक येत असतात आणि तिथं जर कुलप घालत असतील तर मग आता ही तिजोऱ्यापेक्षा जास्त झाली, कमाल झाली. म्हणजे तुमची नगरपालिका, मला वाटतंय की तुमच्याकडे कुलप फक्त पुतळ्यापाशीच घालायला आहेत का तुमच्या पेट्याला कुलप म्हणजे प्रॉपर्टीला कुलप आहेत तुमच्या, हे मला तुमच्या माध्यमातून विचारायचं. आज पहिलं निवेदन तुम्ही उद्या एकच द्यायचं की सगळ्या महापुरुषाच्या गेटला लावलेले कुलप काढून घ्या, तर आम्ही आमच्या पद्धतीने कुलप तोडू. डायरेक्ट सीओला जाऊन उद्या भेटून घ्यायचं. कारण काय कारण काय की आपण ज्यावेळेस महापुरुषांना अभिवादन करायला जातो तर मग आता अभिवादन करायच्या आधी बी सीओला भेटायचे काय? सीओ नगरपालिकेपुरता मर्यादित असतो, कलेक्टर नाही सीओ. मग सीओनी एक कर्मचारी नेमायचा असतो. जर तुमची नगरपालिका भिकारी आहे तर तुम्ही आमच्या समाजातून ही भीमनगर असेल, गायकवाड वस्ती असेल, बँक कॉलनी असेल, आमच्या समाजातल्या दलित मुस्लिम मागासवर्गीय लोकांकडून चंदा गोळा करा आणि तुम्ही कर्मचारी एक एक नेमा, त्याच्या पगारी आम्ही तुमच्या जर होत नसेल.